श्री गुरु सारिका आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजायाची कांता काय भीक मागे, मनाच्या जोगे सिद्धी पावे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम्. एकं नित्यमिमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं
त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि.
आता माझ्या भावा अंतराय नको देवा, आले भागाते करीतो तुझेच नाम.
तुझेच नाम उच्चारितो.
ज्या संगतीने विराग झाला मनोदरीचा
राग झाला मनोदरीचा जडभास गेला, साक्षात परमात्मा मज भेटविला, रूप स्वामी गुरुपादुकेला.
साक्षात विसरू वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण
कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं.
समचरण सुरसांद्र नीलांबुदाभं जगन्मेघ भवानी मंडना मंडना तरं तुलसी माला कंदरं कंदरेन्द्रं
तवं जगजननी भवानी मण्डनं मण्डनाना तुलसीमाला कन्नरं कर्णनेत्रं सदय धवलासं विठ्ठलं चिन्तयामि.
विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
श्री गुरु सारखा आस्था पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजायाची कांता काय भीक मागे, मनाचे या जोगे. सुरुवात याच अभंगाने झाली, महाराजांनी सुरुवात करून दिली. त्याच अभंगावर चिंतन सगळ्यांचं चालू आहे आता सध्या. वास्तविक पाहता कार्यक्रम परिहार द्यायचा कार्यक्रमाचं म्हणजे आज या ठिकाणी आपले बडेबाबांची पुण्यतिथी, त्यानिमित्त हा चालवलेला सोहळा. वास्तविक पाहता सेवा नियोजित नव्हती, पण आपले गुरुवर्य दत्ता महाराजांच्या मार्गदर्शन, आमचे गुरुवर्य जालिंदर महाराजांच्या मार्गदर्शन, ते म्हणले एक दहा मिनिटं सेवा. वास्तविक पाहता सेवा करण्याचा माझा अधिकार नाही, कारण तुम्ही सर्व माझ्यापेक्षा ज्ञानवान गुणवान वयोवृद्ध तपवृद्ध माणसं आहात. पण या ठिकाणी माझं परमभाग्य हे का मला बाब्यांच्या समोर उभं राहण्यास भेटलं, एवढं सुद्धा हेच माझं परमभाग्य म्हणून. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
मग माझ्या बापा अभंग माऊली ज्ञानोबारायांचा. परत ते काय म्हणतात, सहज म्हणतात श्री गुरु सारखा हस्ता पाठी राखा इतरांचा लेखा कोण करे. बरं हे बोलणं सोपं आहे हो, पण श्री गुरु इतके सहज सहज भेटतात काय? कारण शास्त्राने सेवा
चंद्रामृत सुखे सेववेल,
बहु सुखे सेवेला,
असता जाता रवी धरवेल,
असता जाता रवी धरवेला,
बाह्य हेळा सागर तरवेल,
बाह्य विळा सागर तरवेला.
परित्या साधूची भेटीन होईल गा,
परित्या साधूची भेट होईल गा,
ऐसे कैसे याने भेटती साधू, ऐसे कैसे याने भेटती साधू,
ऐसे कैसे याने भेटते साधू, ऐसे कैसे याने भेटते साधू.
वास्तविक पाहता शास्त्राने तीन गोष्टी फार दुर्लभ सांगितल्या. दुर्लभ त्रयम देवता हैतुकम मनुष्यत्व, मुमुक्षत्व आणि महापुरुष संश्रय. हा शास्त्राने या तीन गोष्टी अतिशय दुर्लभ सांगितल्यात. कारण मनुष्यत्व, मनुष्य जन्म भेटणं अतिशय दुर्लभ आहे. दुर्लभ मनुष्य देह देही नाम शनभंगुरा तत्रापि दुर्लभ मन्य वैकुंठ प्रिय दर्शन. भगवंत सांगतात गीतेमध्ये, अरे बाबा अर्जुना हा देह भेटतच नाही, एक तर भेटतच नाही, पण तुम्हाला आम्हाला भेटलाय. कारण पाप पुण्य समान समीन तरीच पाहिजे ज्यावेळेस तुमचं आमचं पाप पुण्य समान झालं त्यावेळेस तुम्हाला आम्हाला नरजन्म मिळालाय, पण तो आम्हाला कळालाच असं ना सांगता येणार नाही.
परमभूमी.
कारण मला सांगतात का गटाळे नाही पावलो हा देह आणि घडवून येते उपाय ज्याप्रमाणे आंधळ्याच्या टाळीत कावळा सापडला तर सगळ्यांना तुम्हाला आम्हाला दृष्टांत माहिती, तुम्ही सगळे ज्ञानी माणसं आहेत, तसा तुम्हाला आम्हाला भेटला आहे.
घडो आले.
कारण हा दुर्लभ मनुष्य देह शास्त्राने अतिशय दुर्लभ सांगितलं, तर तो आम्हाला तुम्हाला आम्हाला भगवंत कृपेने भेटला आहे. बरं दुसरी गोष्ट, हा मनुष्य देह आपण तुम्हाला आम्हाला भेटला आहे, पण या देहामध्ये येऊन आपल्या ठिकाणी मुमुक्षत्व प्राप्त, मुमुक्षत्व म्हणजे जिज्ञासा पाहिजे. कमी उद्धार पा
कैमी उद्धार पावेना,
काय मी उद्धार पावेना,
काय कृपा करील नारायण,
हे काय कृपा करेल नारायण,
ऐसे सांगा तुम्ही संत जन,
ऐसे सांगा तुम्ही संत जन.
करा समाधान चित्त माझे, करा समाधान चित्त माझे. काय हे खंडे येईल कर्म, काय हे खंडे येईल कर्म. करा समाधान चित्ताचे, करा समाधान चित्ताचे. काय हे येईल कर्म, काय हे खंडे येईल
उद्धार कर्म.
तुम्ही आम्ही सगळेजण पाहतो रस्त्याने चालायला जागा नाही, एवढे माणसं आहे, आहे का नाही? पण तुम्ही आम्ही इतके भाग्यवान आहे, तुमच्या आमच्या जीवनात साधू आले. कारण तुम्ही आम्ही जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले,
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा विठ्ठल कृपा केली. तेव्हा विठ्ठल कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा विठ्ठल कृपा केली. तेव्हा विठ्ठल कृपा केली.
तुम्हाला आम्हाला सद्गुरू प्राप्त झाले जीवनामध्ये. इतकं अतिशय दुर्लभ गोष्टी आहेत, तुम्हाला आम्हाला सहज प्राप्त झाल्यात. आणि वास्तविक पाहता जीवनामध्ये या दोनशे गोष्टी प्राप्त होऊन तिसरी गोष्ट म्हणजे महापुरुष संश्रया. आपल्या जीवनात साधू भेटणं फार दुर्लभ आहे. कारण शास्त्र सांगतं, शैले शैले कन माणिक्य मौक्तिक्य ना गजे गजे, साधो नाही सर्वत्र चंदन नाही वने वने. साधू प्रत्येक हत्तीच्या गंडस्थळामध्ये मोती असं असं नाही. आणि चंदन मलगिरी जो पर्वत आहे ना चंदन, त्याचा इतका सुवास असतो, तो चंदन फक्त मलगिरीमध्येच भेटतो. शास्त्र सांगतं तसं तो साधू इतका दुर्लभ आहे, तो तो आम्हाला प्राप्त झाला आहे. इतकी दुर्लभ संत भेटी, पण ते आम्हाला प्राप्त झाले. वास्तविक पाहता कार्यक्रम सुरू झाला, चक्री प्रवचन भरपूर झाले, कीर्तन भरपूर झाले, छान वक्ते बोलत होते सगळे, म्हणजे ऐकण्यासारखंच. कारण नवबाध भक्तीमध्ये श्रवण भक्ती श्रेष्ठ सांगितली. कीर्तन प्रवचन करणं हा विषय गुणातीत भाग झाला. पण माय बापा हो, आपल्या संघ जी वस्तू आहे ना शेवटला, तीच फक्त ध्यानात ठेवा. कारण गेरती माईक दुःखाची जनती नाही आधी अंती.
नाही आधी अवसान.
बरं, तुम्हाला आम्हाला पर परमार्थ करायचा आहे का तरुण वयातच का करायचं? मग आपण काय म्हणतो बुवा, बघू नंतर करू. कारण हा कलियुगामध्ये इतकं प्रदूषण आहे, अहो जाताना सुद्धा आपल्या ते भगवंताचं नाम आठवणच हे सुद्धा सांगता येत नाही. कारण बघा, एक साधू महाराज होते, त्यांनी एक पोपट पाळला होता.
त्यांचा पोपट इतका प्रिय होता तो, ते पोपटाला त्यांनी ना गीतेचे श्लोक शिकवले होते. तो पोपट आहे ना गीतेचे श्लोक अतिशय सुंदर म्हणाय, सकाळ संध्याकाळ पठण चालू होतं. पण योगायोगाने काय झालं, त्यांचा तो पोपट मेला. साधू महाराज इतकं दुःख झालं, ते रडायला लागले. जाणते आले दोन तीन, म्हणले का हो महाराज काय झालं तुम्हाला एवढं दुःख काय झालं? म्हणले माझा आवडता पोपट गेला. ते म्हणे अहो दुसरा पोपट आणून पाळा ना. साधू महाराज म्हणले मी त्याला गीतेचे श्लोक शिकवले होते, तो गीता म्हणत होता. बरं म्हणले दुसरा आणा त्याला शिकवा. महाराज म्हणले मला त्याचा त्याचं वाईट वाटत नाही, मला याचं वाईट वाटतं का एवढा चांगला पोपट गीतेचे श्लोक बोलत होता, पण जेव्हा त्याच्यावर काळे झळप घातली तेव्हा तो ट्याव ट्याव करीत होता. काय करीत होता? तर तुमचं आमचं काय आहे? विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कारण प्रत्येक साधू संतांनी ना परमार्थाचा अनुभव घेतला बरं का, अनुभव घेतला आणि मग सांगितला.
अनुभवाने अंगा ते जगावे तसे, ते जगावे तसे, ते जगावे तसे. अनुभवाने अंगा ते जगावे तसे, ते जगावे तसे, ते जगावे तसे.
अनुभव आले अंगा ते या जगात. साधू संतांनी अनुभव आला आणि तो सांगितला. तसं आमचं काय झालंय, फक्त सांगायचं काम चाललंय.
हे जरी नाही कळालं मग तरी दुसरं येईल, हे जरी नाही कळालं. हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं. आ, सरती शेवटी बा काळ ओढून नेईल, सरती शेवटी बा. हे सरती शेवटी बा काळ ओढून नेईल, सरती शेवटी बा. एका जनार्दनी तुमचं काय जाईल, एका जनार्दनी तुमचं काय जाईल. पिंगळा माघारी बोल बोलित लेका पिंगळा माघारी, पिंगळा माघारी बोल बोलित लेका पिंगळा माघारी, पिंगळा माघारी बोल बोलित लेका पिंगळा माघारी, पिंगळा माघारी बोल बोलित लेका पिंगळा माघारी.
नाथबाबा सांगतात आपल्या भारुडातून पिंगळा महाद्वारी. मग माय बापा हो, तुम्ही आम्ही म्हणतो सद्गुरू सारखा आपल्या जीवनामध्ये सद्गुरू प्राप्त झालेत ना, मग काय करायचं आपल्याला? फक्त त्यांनी जे आपल्याला दिलंय ना नाम, ते नामाचं चिंतन करायचं. कारण परमार्थ करत असताना परमार्थामध्ये फक्त तुमचा आमचा श्रद्धा किती, भाव किती त्याला महत्व आहे. कारण तुकाराम महाराज काही न लगे एक भावाचे कारण, शपथ घेऊन सांगतात तुका बरं तुम्हाला आम्हाला, तुका म्हणे आन शपथ घेऊन सांगतात भावाच्या, कारण.
भावाची कारण विठोबाचे.
शास्त्र सांगतं, श्रद्धा वा लभते ज्ञान, ज्ञानी संयत इंद्रिया, ज्ञान लब्धा परा शांती मचरण छिदत. श्रद्धेशिवाय कारण जीवन बघा तुम्ही प्रत्येकाने श्रद्धाच ठेवली, आपल्या गुरुवरती श्रद्धा ठेवली. आता आपल्या एक फक्त पाच मिनिटाचं उदाहरण, आपल्या वैभव आहे, आपल्या पारोळा तालुक्यात निळोबाराय आहे. काय केलं यांनी? ज्यावेळेस निळोबारायांना कळालं तुकोबाराय सदैव वैकुंठाला गेले, पण तु तुकोबारायांनी निळोबारायांना सांगितलं मी तुम्हाला अनुग्रह केल्याशिवाय जाणार नाही. पण ज्यावेळेस निळोबारायांना कळालं तुकोबाराय सदैव, तर तुकोबारायांनी अनुष्ठान मांडलं. निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं किती दिवस? बेचाळीस दिवस. कशासाठी? धावा करण्यासाठी सद्गुरूचा. आपलं निष्ठा किती? निष्ठावंत भाव भक्ताचा.
भक्ताचा स्वधर्म.
मग त्या निळोबारायांच्या भक्तीचं एवढं ऋण झालं, देवावरती ऋण झालं, देवाला घाम फुटला. अरे बाबा तुकोबारायांचा शिष्य. मग तुकोबाराय म्हणले तुम्हाला जा, तुकाराम भगवान म्हणजे जावं लागेल. तुकाराम म्हणले बा देवा वैकुंठातून आता काय जाता येत नाही, तुम्हीच जाऊन त्याला भेट देऊन या. फक्त आपण अंतर्ज्ञानाने चिंतन करायचं बरं का, बाहेरंगा नाही. अभंग चिंतन आहे ना, अभंगाप्रमाणे आपल्याला सुटायचंय, अभंग सोडित बसायचेच नाही, त्यांनी सोडून ठेवलेले. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
मग साक्षात भगवंत निळोबरायांसाठी भेटण्यासाठी आले. तर निळोबरायांचा अधिकार काय, अधिकार काय, भक्ती कशी असं हो? आपली भक्ती किती माहिती का? आपलं होतंय काय माहिती का? आपल्या खिशात कोंबडीचे पैसे, पैसे किती आहे कोंबडीचे, आणि आपण हिंडतोय कुठं म्हशीच्या बाजारात. विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
मग त्यांनी कशी भक्ती केली असेल? हा, अहो आपण रात्रंदिवस परमार्थ करतोय, कीर्तन करतोय. आता एक विनोदाने सांगतो, गाडगे बाबा यायचे पहिले कीर्तन करून गाव झाडायचे, मग कीर्तन करून जायचे. गाडगे बाबा यायचे, गाव झाडायचे आणि मग सेवा करून निघून जायचे. आता पण महाराज येतात, गाव झाडतात, पण विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
म्हणजे आपण फक्त आपलं आत्मरक्षण करायचं, आपण तिथपर्यंत का जात नाही? त्यांनी शंभर टक्के मार्क पाडले कोणी साधू संतांनी, पण आपण निदान कमी पाच तरी व्हायला पस्तीस टक्के नाही शंभर टक्के पाडू शकत आपण, पण निदान पण म्हणजे याच्या करताय ना फक्त भाव. भगवंताला सुद्धा पाठीमागं तुझं लागे ते बोलाविले कोणी
प्रातिल्या वाचून आला शिका.
वाचून आला शिका.
निळा म्हणे आम्ही न ओळखोचे देवा. अरे भगवंता माया संकटच नाही ना.
तरी आमचा भाव करीत असो.
द्रौपदीला संकट होतं तो आला, त्या गजेंद्राला संकट होतं तो आला. कथा भाग सगळ्यांना माहिती तुम्हाला. तू त्यांच्याकरता आला पण तुला बोलावलंच नाही ना, देवाला पाठीमागं पाठवलं. काय सद्गुरुनिष्ठा असेल तर तुकोबांना स्वतः यावं लागलं कुठं? भक्ताच्या भेटी करता.
भक्ताच्या
एवढा अधिकार कशामुळं? श्रद्धा. श्रद्धा म्हणजे गुरुवरती श्रद्धा किती पाहिजे बघा. आता द्रोणाचार्य ज्यावेळेस सांगितले एकलव्याला, मी तुला विद्या देऊ शकत नाही कारण तू राजपुत्र अहो मातीचा पुतळा करून धनुर्विद्या शिकला कोण? श्रद्धा सांगतोय. तर तुमची आमची श्रद्धा किती हो? तिला मातंग ऋषीने लहान वयात सांगितलं होतं, तुला प्रभू रामचंद्र भेटतील. सेवा किती वर्ष केली शबरी मातेने? मना म्हणे नाही, परमार्थ आहे ना, फक्त अनुकरणाचा आहे, मना म्हणायचा विषयच नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला
मग तुम्हाला आम्हाला ते सद्गुरूंचं नाम प्राप्त, सद्गुरू प्राप्त झालेत ना, मग त्यांनी जे आपल्याला नाम दिले ना, कारण आपल्या संग येणारी वस्तू सगळी शेवटला तीच आहे बरं का, म्हणून तीच शेवटपर्यंत जपायची आपण. बाकी सगळं सगळ्यांना माहिती तुम्ही, कारण सगळं इथं राहणे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण आपण सुटत आहे का आपलं? चार आश्रम सांगितले शास्त्राने, आपल्या जवळच येते. चार आश्रम आहेत ना, जायचंच नाही कुठं, इथं आपल्या ते आतच बघायचं. चार आश्रम कोण सांगितले? पहिला कोणता सांगितला आहे? ब्रह्मचारी आश्रम, दुसरा गृहस्थ आश्रम, तिसरा वानप्रस्थ, चौथा संन्यास.
संन्यास.
बघा एक ते पंचवीस ब्रह्मचारी आश्रम. तुम्हाला सांगतो परमार्थामध्ये फक्त लग्न होतो जय श्रीराम, आणि लग्न झाल्यावर जय हनुमान, नाही लग्न होतो जय हनुमान आणि लग्न झाल्यावर जय श्रीराम. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग तसं एक ते पंचवीस इथंच आपला कुठं वा ब्रह्मचारी आश्रम, नंतर लग्न झालं पंचवीस ते पन्नास गृहस्थ आश्रम, नंतर पंचवीस पन्नास ते पंच्याहत्तर वानप्रस्थ आश्रम, आणि पंच्याहत्तर ते शंभर संन्यास आश्रम. स शास्त्र तिथं सांगितलंय, प्रथम नर्जितो विद्या, द्वितीय नर्जितो धनम, तृतीय नर्जितो पुण्य, चतुर्थम की करिष्यसी.
वा.
अरे बाबा जीवनात तो आलाय ना, तर एक ते पंचवीस प्रथम नर्जितो विद्या, एक ते पंचवीस ज्ञान ग्रहण कर, विद्या कमव. दुसरं सांगितलंय द्वितीय नर्जितो धनम, पंचवीस ते पन्नास धन कमव, कारण प्रपंच करायचं तुम्ही, आम्ही प्रापंचिक जीव आहे, तुम्हाला आम्हाला अर्थाशिवाय परमार्थ होत नाही, प्रपंच अर्थाशिवाय होत नाही, म्हणून पंचवीस ते पन्नास धन कमव. संसाराकरता लागतंय ते कमवलं पाहिजे, पण कसं कमवायचंय तुकोबारायांनी तेच सांगितलंय.
जोडोनी धन उत्तम व्यवहारे, जोडोनी धन उत्तम व्यवहारे,
तुझाच विचारे व्यर्थ करे. उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची तो एक पावेल.
दुसऱ्या टप्प्यात धन कमवा आणि तृतीय एनर्जी तो पुण्य, पन्नास ते पंच्याहत्तर पुण्य कमवा, परमार्थ करा. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.